लावणार तुम्ही? हा.
जमाना म्हणजे तू कोण आहे?
मग त्याला किती आणलं तुम्ही काल?
तुला या पडायचं आहे का?
हा, मग त्याला किती आणलं तुम्ही काल?
नाही नाही नाही, तू लय शान आहे भाई, शान करू राहिला.
लय तुम्हाला
भांडणं आली.
हा, लय शान पण करू राहिला. तो कोण आहे रे?
हो सर, बोलतं मारलं त्यांनी.
हा? कोण आहे तू?
कोणी मारलं?
हे यांनी दोघांनी.
बरे, कोण मारलं?
अहो, तो साधा याला दम देतो साधा.
वय.
चौकात कधी भेटलं का दम देतो तो?
पुढे बी याला गाठी दम देतो तो. इतकं इतकं शान झाला का तो?
शहाणा बिणा नाही.
नाही नाही, त्याच्याकडे पैसे मग तो काय लय शान पण करतो का?
नाही, पण मग असं इतकं बी नाही ना आणायला पाहिजे तुम्ही.
हा? कसं काय अरे तो कधी
आणलं ना, रक्त पाडू.
मध्ये तुला पाडायचं आहे का?
हा, पाडायचं म्हणजे त्याला इतकं आणता का तुम्ही?
हा?
हा?
पाहू, पहा तुम्हाला याला मिठाईचं असलं पहा, नाही तर मग याच्या संग भांडण करायला.
घ्या, भांडणं बिन्न काय करू नका बाळा हो.
नाही, मॅटर मीटर नसतो यांना रक्ताचा पर्याय नसतो.
कसं काय मग पाहू यांच्याकडे काय तुमच्याकडे पाहू किती किती बाई आहे पाहू तुमच्याकडे.
ए,
हा, पाहू.
किती बाई आहे तुमच्याकडे?
हा, पाहू, आमच्याकडे लय मोठा भाई आहे.
हा, कोणचा भाई येऊ दे तुमचा भाई, कोणचा पाहू दे. कोणचा भाई आहे तुमचा? हा.
पाहायचं तुम्हाला?
तुम्हाला पाहायचं हा?
भांडणं करायचं ना?
पाहायचं तुम्हाला?
अहो, मी नाही. अहो, मी नाही. नाही का? नाही. थांब, थांब, नाही. शूटिंग बंद कर.
भांडणं त्यांना काय करू नका. आई सोडा सोडा, आई आई सोडा.
लय मारलं यांनी मला, लय मारलं यांनी. लय मारलं यांनी दोघांनी.
कोणी मारलं? होय रे. कोण मारलं?
हा, लय दम देतो याचा भाऊ याला.
काय दम दिला पाय बरं.
थांबा, मी ते अरुणलाच फोन लावतो, थांबा.
पुढं दम देतो तुम्ही, पहा बरे मिठा बरे.
थांबा थांबा, ये बरं लवकर तू इथं. तुझ्या भावाला आहे ना या दोन तीन जणांनाच मारले.
लय आणलं, बोला बरं त्यांना.
टपकेनी टपकेनी बरं. थांब इथं.
कोणी आणलं?
हे दोघं आहे, हे.
हा, काय आहे?
काय नाही, काय नाही भाऊ, काय नाही.
मग मग
काय नाही.
तुला आज रात्रीच मारला ना?
हा.
तुम्ही रात्री पण लय हे केलता.
काय काय केलं?
हे मॅटर आहे ना आपल्याला पांच्या बैलाच बोलायला, टायर व्हायला पांच्या बैला.
तुम्ही दोघं
तो टायर पांच्या बैल.
हा, बोल.
टायर व्हायला पांच्या बैला बोला, यांचा बेतच करावा लागतो.
त्याला बोलू नका, ते टायरवाला पांच बोले भयानक आहे. त्याला जर कळलं ना, अरे तुम्हाला टायरात घालून मारीन त्यो.
पाहिले आम्ही पांच हा, मारतो,
तुम्ही त्याच्या
टायर वाला पांच्या बैलाच बोलायचं.
हा, फोन लावितो मी त्याला टायर वाले.
मग कळलं तुम्हाला मग.
फोन लाव, फोन लाव.
चल, कोणचा भाई आहे पाहू. तुमच्या सारख्या झिंगूर झांगूर आम्हाला किती काय भेटत फुटाफुट.
हॅलो, कुठं आहे बाई?
हा बोल, कोणचा भाई पाहिला आम्ही.
हा, यावं लागेल तुम्हाला. तुमच्या जवळ आलंय मॅटर, आता तुम्हाला यावंच लागणार आहे.
टायर वाला पाहू, कोणचा टायर वाला? त्याला पंक्चर त्याला टायर घाली म्हणजे आतमध्ये घालू आणतो त्याला.
तुम्हाला यावं लागणार आहे आता.
टायर वाला पांच्या बैल आल्यावर तुमच्या चड्ड्या पिवळ्या होत्या.
आल्यावर बघू ना ते पहा,
अरे, चड्ड्या तुमची चड्डी तुम्हाला डायरेक्ट खल्लासच करून टाकली.
रात्रीच केली ना पिवळी. आता याची पिवळी झाली, तुझी पिवळी झाली ना.
या, या, चालन या.
पॅन्टच पिवळी म्हणा.
हा, येऊ दे, येऊ दे, कोणचा.
टेन्शन नाही.
ऐका, तुम्ही नाही इथून चालले जा. ते ना ते टायरवाले पांचच्या बैल फोन केलाय, तो इतका भयानक आहे ना, तो तुम्हाला टायरच घालून मारेल.
बरं भाऊ, आम्ही जातो आता आणि ते तुम्ही काय असेल ते आले तुम्ही मॅटर मिटून टाका.
तुम्ही जर नाही गेले तर ते पाचच्या टायरवाला भाई तुम्हाला गाडीत घालूनच मारेल.
नाही नाही, आज करा, आम्ही जातो. तुम्ही मॅटर मिटर ते आता आम्ही निघून जातो.
मिठीत आम्ही, चला.
अय, इकडे चालले. अय थांब थांब, अय थांब, पांच्या भैया तर थांब ना, थांब. आला पांच्या भाई आला.
बाई करतो आपण. बाई लय मारलं माझ्या बंधूला तुम्ही.
कोण होती?
गावातलीच होती ती, पळून गेली.
तुमचं नाव ऐकून पळून गेली ती बाई.
तुमचं नाव ऐकून पळून गेली ती.
इथलीच होती
हा.
इथलीच होती.
मला माहिती आहे पण कुठं राहते ती.
हा.
कुठं राहते?
गावातच राहते.
लय डॅशिंग आणि ते केली त्यांनी.
तुम्हाला पण शिवे दिले त्यांनी.
हा.
हो, कोणता पांच्या बाई आहे, काय आहे?
हा, कोणता पांच्या बाई, कोणता टायर
पांच्या बाईला- पांच्या बाईला शिवे दिले का त्याला?
पांच्या बाईला शिवे दिली.
पांच्या बाईला शिवे दिले.
कोण होती हो?
चला तो दाखवतो मी तुम्हाला, चला.
तुम्हाला लोकेशन दाखवतो त्याचं.
हो.
चला घ्या.
चला चला चला, दाखवतो मी.
चला घ्या, त्यांच्या घरी घ्या डायरेक्ट.
चला.